Hemant Dhome जे आहेत त्यांनी त्यांच्या अपकमिंग नवीन प्रोजेक्टची घोषणा जी आहे ती केलेली आहे. यापूर्वी त्यांचा झिम्मा हा चित्रपट रिलीज होऊन गेला होता, ज्याला की प्रेक्षकांनी भन्नाट आणि खूप चांगला प्रतिसाद जे आहे ते दिला होता. या नवीन मूवीचं नाव असणार आहे बघा, फर्स्ट क्लास दाभाडे असं या मूवीचं नाव असणार आहे. एक दोन भावंडाची गोष्ट आपल्याला या चित्रपटामध्ये पाहावयास भेटणार आहे. या चित्रपटाचं लेखनही म्हणजे चित्रपटाचे रायटरही Hemant Dhome आहेत. तर या चित्रपटाच्या लीड कास्टमध्ये आपल्याला क्षिती जोग, सिद्धार्थ चांदेकर, अमेय वाघ यासारखे कलाकार जे प्रमुख भूमिकेमध्ये दिसणार आहेत. मेन गोष्ट म्हणजे या मूवीची की बॉलिवूडमधील जे प्रतिष्ठित मोठे जे निर्माते आहेत, प्रोड्युसर्स आहेत, भूषण कुमार, कृष्णा कुमार, आनंद एल रॉय आणि क्षिती जोग यासारखे जे प्रोड्युसर्स आहेत ते या चित्रपटाची निर्मिती म्हणजे की प्रोडक्शन जे आहे ते करणार आहेत. अशा प्रकारे हा मूवी जो आहे प्रेक्षकांच्या भेटीस लवकरच येणार आहे. मी तर एक्सायटेड आहे आता Hemant Dhomeच्या नवीन प्रोजेक्टसाठी आणि हा मूवी जो आहे 15 नोव्हेंबरला रिलीज होणार आहे. तर तुम्ही या मूवीसाठी किती एक्सायटेड आहात नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.